नमस्कार. कृषी विभागामध्ये महाDBT अंतर्गत आपल्याला कृषी यांत्रिकीकरणाच्या अनेक योजना आहेत. आपण वेळोवेळी विविध व्हिडिओच्या माध्यमातून या योजनांची ओळख करून दिलेली आहे. आज आपण हळद पिकवणाऱ्या शेतकऱ्यासाठी कृषी यांत्रिकीकरणामध्ये जी योजना आहे त्या योजनेबद्दल माहिती घेऊया. मित्रो, हळद पिकवणारे जे शेतकरी असतात त्यांना हळद काढणीनंतर दोन गोष्टीची आवश्यकता असते, ते म्हणजे हळद बॉइलिंग यंत्र, तर ज्याला आपण कुकर म्हणतो, हळद शिजवण्यासाठी जे बॉयलर असतं, तर हे जे यंत्र आहे यासाठी आपल्याला कृषी विभागामार्फत 1 लाख रुपये एवढं अनुदान आहे. तर आपल्याला माहीत आहे की हळद शिजवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे बॉयलर यंत्र. तर यासाठी जे अनुदान आहे त्यासाठी महाDBTवरच अर्ज करायचा असतो. तर जे यंत्र आहे ते म्हणजे पॉलिसर. आपण हळद शिजवल्यानंतर वाळवतो आणि आपल्याला पॉलिश करावं लागतं हळदीला. तर त्यासाठी आपल्याला पॉलिसर जे यंत्र आहे या यंत्रासाठी सुद्धा आपल्याला 60,000 रुपये एवढी सबसिडी आहे. तर मित्रो, महाDBTमध्ये अनेक ज्या यांत्रिकीकरणाच्या योजना आहेत त्यामध्ये हळद लागवड करणारे जे शेतकरी आहेत त्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही योजना आहे. आणि या यांत्रिकीकरण योजनेसाठी आपल्याला माहीत आहे mahadbt.maharashtra.gov.in यावर आपल्याला अर्ज करायचा आहे. व्हिडिओ नक्की इतर शेतकऱ्यांना पाठवा आणि चॅनल सबस्क्राईबर करा नका करा, परंतु कृषी विभागाचे महाविस्तार हे ॲप तुम्ही नक्की डाउनलोड करा. धन्यवाद.